स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर, राज्य सरकारकडून पुन्हा वेळ मागून घेतला. बातमी आहे मुंबईतून. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. यावेळी राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा वेळ मागून घेतलाय. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या आहेत. आता पावसाळ्यानंतरच या निवडणुका होण्याची शक्यता आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता या निवडणुकांकडे लागले आहे. लोकसभेपाठोपाठ राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याच्या हालचाली सुरू होतील अशी अपेक्षा होती. परंतु सर्वोच्च न्यायालयातील आजची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात आज या संदर्भात निर्णय झाला नाही. यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होण्याची शक्यता नाही. होळी होळीपूर्वी नऊ ते सोळा मार्च सर्वोच्च न्यायालयात सुट्टी आहे. त्यानंतर कोर्टाकडून तारीख मिळेल, त्या तारखेवर सुनावणी होईल. त्या तारखेला सुनावणी झाली नाही तर कोर्टाला उन्हाळी सुट्टी लागेल. त्यामुळे हा विषय लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.